नमस्कार मित्रांनो, आज आपल्या सर्वांचेच लाडके रणजित निंबाळकर सर आपल्यामध्ये नाही आहेत. मित्रांनो, सरांचे असे अचानक निघून जाण्यामुळे संबंध बैलगाडा क्षेत्र पोरकच झालं आहे. मित्रांनो, संबंध बैलगाडा क्षेत्रामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, बघा ना, जेव्हा सर होते तेव्हा गोरगरीब गाडा मालकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा देत होते. हेच ते सर होते जे नेहमी सत्याची भूमिका घेऊन सर्वांचेच वैर पत्करत होते. तर मित्रांनो, आपले सर्वांचेच लाडके रणजित निंबाळकर सर आत्ता आपल्यामध्ये राहिले नाहीत. त्यामुळे आता गोरगरीब गाडा मालकांना कोण न्याय मिळवून देणार, कोण सत्याची भूमिका घेऊन लढत राहणार? मित्रांनो, बघा ना, जेव्हा माणूस असतो तेव्हा त्याची किंमत नसते. मित्रांनो, बघा ना, सर जेव्हा होते तेव्हा बऱ्याच जणांनी सरांना विरोध देखील केला, त्यांना ट्रोल देखील केले. तर का सर अन्यायाविरुद्ध बोलायचे, सर सत्य बोलायचे, यामुळे सरांना विरोध व्हायचा. पण आज जेव्हा सर आपल्यात नाहीत तेव्हा तीच माणसे हळहळ व्यक्त करताना दिसून येत आहे. यावरूनच सिंधुताई सकपाळ यांचं एक वाक्य आठवतं, ते म्हणजे या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावे लागते बाबानो, मेल्यानंतर माणसे मोठी होतात, त्याचं नाव म्हणजे महाराष्ट्र आहे बाबानो. मित्रांनो, असेच असते, जोपर्यंत माणूस असतो तोपर्यंत किंमत कळत नसते. माणूस जेव्हा निघून जातो तेव्हा त्याची किंमत कळते. मित्रांनो, बघा की आज जर सर असते आणि एवढा सपोर्ट सर असताना त्यांना मिळाला असता तर सर किती खुश झाले असते. आज आपण एक सत्य बोलणारा मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस गमावून बसलेला आहे. मित्रांनो, आता आपण सर्वांनीच एकजूटपणा दाखवून जोपर्यंत सरांना न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण पाठी हटायचे नाही. सरांच्या छोट्या मुलीला आणि सरांच्या पत्नीला न्याय मिळवून देणे आता आपल्या सर्वांच्या हातामध्ये आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत आपण सरांच्या कुटुंबांना साथ दिली पाहिजे, तरच आपल्या सर्व.